आतापर्यंत 8 बोर फेल गेले. परम भगत, राहणार खानापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मला माझ्या शेतात अजून आतापर्यंत 8 बोर फेल गेले. आता मी 8 दिवसापूर्वी बटाटे साहेबांना विनंती केली. बटाटे साहेब माझ्या पोतवर आले, त्यांनी मला हा पॉईंट दिला. 8 बोर रात्री ड्रिल केला, याला कमीत कमी 2-2.5 इंची पाणी लागलेलं आहे. बटाटे साहेबांचा धन्यवाद करतो. राहणार झालं का? पाठव त्यांना. रेकॉर्ड झाली का पण ती?
नमस्कार मित्रांनो, आज 17 एप्रिल 2025. काल झालेला शिवनेरी किल्ल्याजवळील खानापूर इथला पॉईंट आपण पाहणार आहोत. शिवनेरी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. शिवनेरी किल्ल्यापासून 4 किलोमीटर अंतरावर असणारं खानापूर गाव. शेतकऱ्यांनी 6 ते 7 किलोमीटर अंतराहून पाणी आणलेलं आहे आणि आत्तापर्यंत या क्षेत्रामध्ये 8 बोर पॉईंट फेल आहेत. 8ही बोर पॉईंटमध्ये आज रोजी पिण्यासाठी सुद्धा पाणी नव्हतं, अशी परिस्थिती या शेतकऱ्याची होती. तुम्हाला नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, ज्यांना विश्वास नसेल त्यांनी चौकशी करू शकता. मित्रांनो, या शेतकऱ्याने सुद्धा नारळाची झाडं लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. पॉईंट घेण्या अगोदरच त्यांनी मला कॉलद्वारे सांगितलं की बचाटे, माझी झाडं लावण्याची खूप इच्छा आहे. आणि याच माध्यमातून आज एक तेलंगणाची बातमी मी पाहिली, जवळपास 400 एकरातलं जंगल उद्ध्वस्त करण्यात आलं. एवढा हुशार आणि तज्ज्ञ लोकांनी दुसऱ्यांना झाडं लावा हा संदेश द्यायचा आणि स्वतः असे जंगलं जे आहेत ते नेस्तनाबूत करायचे. मित्रांनो, एवढं सांगतो की पैशाने काहीच मिळत नाही आहे. जगातला कितीही श्रीमंत माणूस असेल, त्याच्या घरातली एखादी व्यक्ती गेल्यानंतर अख्ख्या जगातली संपत्ती, हिरे मोती, सोनं, पैसा जरी तुम्ही त्या समोर आणून टाकला तरी तो एक मिनिटासाठी तुम्हाला बोलायला उठणार नाही. त्यामुळं मी नेहमी सांगतो की या जगाला फक्त शेतकरीच वाचवू शकतो, इतर कोणी नाही. आज रस्त्यांच्या नावाखाली, डेव्हलपिंगच्या नावाखाली जेवढी झाडांची आज कत्तल होते आहे, याचा नक्कीच मोठा खूप दुष्परिणाम हा मानवाला सगळ्यात पहिले भोगावा लागणार आहे.
सांगणं एवढंच आहे की फक्त जंगलतोड थांबवा, झाडं लावा, झाडं जगवा हे सरकार रोज सांगतंय, परंतु स्वतः जी काही डेव्हलपिंग आज होते आहे त्यामध्ये हजारो झाडांची, लाखो झाडांची कत्तल आज होत आहे. मोठमोठी डोंगरं भुईसपाट होत आहेत. मित्रांनो, अब्जावधी करोडो वर्षापूर्वी उभी राहिलेली ही डोंगरं ज्यांना कुठलीही मर्यादा नाही ती पुन्हा जशीच तशी उभी होतील का? आणि उभी केलीत तर ती टिकतील का? निसर्गाने तयार केलेली वस्तू ही कायम आहे, अमर आहे. एकदा ती नष्ट झाली की आपण ती पूर्ववत करू शकत नाही. परंतु माझ्या शेतकरी बांधवांना तेवढी माझी विनंती आहे की मिळालेल्या पाण्यातून आपण एक या सृष्टीला वाचवण्याचा एक शेवटचा प्रयत्न माझा शेतकरी बांधव करू शकतो. त्यामुळे ज्या शेतामध्ये झाडं नसतील, बांधाला झाडं नसतील, त्या शेतामध्ये आपण पॉईंट देणार नाही असं ठरवलेलं आहे. विशेषतः नारळाच्या झाडाची लागवड करा, बांधावर असलेली लिंबाची झाडं तोडू नका, कुठलीही फळबाग लावा, परंतु जास्तीत जास्त वापर हा पाण्यासाठी करा. एवढी विनंती या लाईव्हमध्ये पुन्हा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा करतो. आणि नक्कीच मी जेवढं काय पाणी शोधतो आहे यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा भ्रम आहे की माझे पॉईंट फेल होत नाहीत. आता हा महिना कोणता आहे? एप्रिल महिना आहे. यानंतर येणारा महिना म्हणजे मे, म्हणजे आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. आळी फाट्याला आपण पॉईंट केलेत, सगळ्यांना पाणी मिळालं आहे, काहींना टिकलंय नाही टिकलंय. शेवटी या जगामध्ये एक ईश्वरी शक्ती आहे, कोणाला कधी द्यायचं आणि कधी नाही हे त्याच्याच हातामध्ये आहे. आपण एक शोधक आहोत, मार्ग दाखवणारे आहोत. त्यामुळं काही पॉईंट फेल होतात ते तुम्हाला दाखवले जात नाहीत. या जगामध्ये असा कुठलाही व्यक्ती नाही की त्याचे पॉईंट फेल होत नाहीत. मित्रांनो, आपण सरासरी अति ड्राय भागामध्ये किंवा ज्या शेतकऱ्याचे 10-20 बोर फेल आहेत असेच शेतकरी माझ्याशी जास्तीत जास्त संपर्कात राहतात आणि त्यामध्ये साहजिक आहे 100मध्ये 5 लोकांना 10 लोकांना पाणी न मिळणं किंवा पिण्यापुरतं पाणी मिळणं. एक शोधक या दृष्टिकोनातून आपण जर सर्वांनी माझ्याकडे पाहिलं आणि मिळालेल्या पाण्यातून जर झाडं लावलीत तर ते पाणी टिकेल, अन्यथा परत त्या क्षेत्रामध्ये आपण जाणार नाही. जर दुसऱ्या वेळेला त्या शेतकऱ्याने बोलवलं, त्याला आवश्यकता पडली की बाबा तुम्ही बोर दिला होता, त्याचं पाणी आता संपलं आहे, आणि त्यानंतर परिस्थिती जर पूर्ववत दिसली, जे जशी होती तशी, तर त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कुठलाही पॉईंट दिलाच जाणार नाही कोणाला. हे बघा, माझ्या माथं हे जग नाही आहे, परंतु मी जे निर्णय घेतलेत त्यावर मी ठाम असणार आहे. बाकी आपण सगळे सुज्ञ आहात. शेतकरी बांधवांना काही माझ्या बोलण्याचा राग येत असेल तर माफ करा, परंतु मी वेळोवेळी सांगत असतो की या जगाला फक्त शेतकरीच वाचवू शकतो. त्यामुळं आपण स्वतः या जगाचे मायबाप आहात. आपण झाडांची काळजी घ्या, झाडं वाढवा, झाडं लावा, झाडाचं संगोपन करा, झाडं जगवा. धन्यवाद.